तर एक महत्त्वाची बातमी हाती आली ती म्हणजे परळीतील राष्ट्रवादी नगरसेविकेच्या पतीची हत्या करण्यात आली आहे. ओव्हरब्रिज पुलाखाली धारदार शस्त्रानं ही हत्या करण्यात आली आणि पांडुरंग गायकवाड असं हत्या झालेल्या या व्यक्तीचं नाव आहे. गायकवाड हे धनंजय मुंडे यांचे खंदे समर्थक आहेत. कुणी आणि का त्यांची हत्या केली याचा पोलीस आता तपास करतायत. अतिशय या घडीची महत्त्वाची बातमी आहे परळीतून. परळीतील राष्ट्रवादीच्या नगरसेविकेच्या पतीची हत्या झालेली आहे. फुटओव्हर ब्रिज पुलाखाली धारदार शस्त्रानं ही हत्या करण्यात आली. पांडुरंग गायकवाड यांची परळीत हत्या झाली आहे. गायकवाड हे धनंजय मुंडे यांचे खंदे समर्थक आहेत. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर यांच्यासह. महेंद्र, काय सांगाल, नेमका काय प्रकार झाला आणि हा सगळा प्रकार कधी घडला?
रात्री 12:30 ते 1 वाजेच्या सुमारास ही घटना घडलेली आहे. परळी रेल्वे स्थानकाच्या बाजूला ओव्हरब्रिज आहे आणि त्या ब्रिजच्या पुलाखाली पांडुरंग गायकवाड यांचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत पोलिसांना पहाटेच्या दरम्यान तो सापडलेला आहे. एकंदरीत पाहता धारदार शस्त्राने त्यांची हत्या झाल्याचा आता उघड आहे. राज्याचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचे ते खंदे समर्थक आहेत आणि पांडुरंग गायकवाड हे माजी नगरसेवक देखील आहेत आणि सध्याचे जे विद्यमान नगरसेविकेचे ते पती आहेत. एकंदरीत पाहता राजकीय घडामोडीला वेग आला असताना दुसरीकडे एका राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकाची हत्या होणं हे कुठेतरी आता beed जिल्ह्यात खळबळ माजली जाते. पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत. नेमकी हत्या कशामुळे झाली याचा पोलीस सध्या तरी तपास करतात. मात्र धनंजय मुंडे यांच्या खंदे समर्थकाची हत्या झाल्याने आता beed जिल्ह्यात एकच खळबळ माजलेली आहे.
निश्चितच धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर ही हत्या का झाली, कोणत्या कारणामुळे झाली याचा तपास आता पोलीस करतायत.